त्यामुळं कंधार लोह्यावर तर अशी वेळ आली नाही की कंधार लोह्याला कोणी दत्तक घ्यावं, कारण इथले लोकप्रतिनिधी अत्यंत सक्षम आहेत कंधार लोह्यामध्ये निधी आणण्यासाठी, कंधार लोह्याचा विकास करण्यासाठी. त्यामुळं ह्या अशा पद्धतीच्या वक्तव्याचा मी म्हणजे मला खेद वाटतो आणि मी याचा निषेध करतो.
वटपौर्णिमेनिमित्त लोह्यात श्रद्धा आणि सामाजिक जाणीवेचा संगम पाहायला मिळाला. वटपौर्णिमेनिमित्त लोहा शहरातील देऊळ गल्ली येथे महिलांनी वडाच्या झाडाभोवती पारंपरिक पद्धतीने दोरा फिरवून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. या उपक्रमाचे आयोजन भाजप महिला प्रदेश उपाध्यक्ष प्रणिता ताई देवरे चिखलीकर यांनी सलग अकराव्या वर्षी केले. याप्रसंगी उपवासी महिलांसाठी गोड दुधाचे खास आयोजन करण्यात आले होते. तसेच वटपौर्णिमा साजरी करताना वृक्षारोपण व महिलांना रोपांचे वाटप करून पर्यावरण रक्षणाचा संदेशही देण्यात आला. सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमी अग्रेसर असणाऱ्या प्रणिताताई देवरे यांच्या कार्याचे उपस्थित महिलांनी विशेष कौतुक केले.
सर्वप्रथम सर्व माता भगिनींना वटपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. एक वृक्ष एक जीवन याप्रमाणे मागच्या अकराव्या म्हणजे हे आता अकरावं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही वृक्षारोपणाचा एक सुंदर असा कार्यक्रम माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये घेतला. वटवृक्षाची पूजा केली आणि प्रत्येक भगिनींना सौभाग्याचं वाण म्हणून त्या ठिकाणी वडाची रोपटे देण्याचा एक उपक्रम दरवर्षीप्रमाणे केलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही फुलांची झाडं दिली होती आणि यावर्षी आम्ही वडाची झाडं देतो. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवण्यासाठी कुठेतरी माता भगिनींनी पुढाकार घेतला पाहिजे म्हणून, आणि दिलेलं वाण ह्या माता भगिनी कधी टाकून देत नाहीत, त्याचं रोपण करतात आणि कित्येक भगिनी तर वृक्ष वाढल्यानंतर त्या वृक्षाचे फोटो सुद्धा मला पाठवतात आणि हा अत्यंत चांगला उपक्रम माझ्या भगिनींनी हाताशी घेतलेला आहे. ही एक चळवळ व्हावी या निमित्ताने मी आणि माझ्या सगळ्या सहकारी या ठिकाणी प्रयत्नशील आहेत आणि अत्यंत सुंदर असा प्रतिसाद या निमित्ताने माता भगिनींचा मिळतो.
अ, एक राजकीय प्रश्न आहे. मतदारसंघामध्ये अ, निवडणुका आल्या की नेते, रा सामाजिक कार्यकर्ते सक्रिय राहतात. तुम्ही तीनशे पासष्ट दिवस अ, जनतेमध्ये अ, असतात. आता येणाऱ्या काळामध्ये अ, शहरामध्ये नगरपालिकेची निवडणूक येणार आहे आणि अ, तुमच्या पाठीमागे जे बॅनर दिसतोय भारतीय जनता पक्षाचा दिसतोय आणि इथे विद्यमान आमदार जे आहेत राष्ट्रवादीचं काम करतायत. आता तुमची कोंडी होणार आहे, तुम्ही नगर परिषदेमध्ये कोणाचं काम करणार?
कोंडी होण्याची काही परिस्थिती नाही आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कंधार लोह्याचे आमदार माननीय चिखलीकर साहेब हे महायुतीचे आमदार आणि मी महायुतीचा एक घटक आहे भारतीय जनता पार्टीचा, आणि याआधी सुद्धा बरेचसे खुलासे त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत आणि खूप आपण बघितलं असेल की खूप नेते आले, कोणी मुंबईहून आलं, कोणी पुण्याहून आलं आणि फक्त निवडणुकीला एक टार्गेट धरून त्यांनी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे वटपौर्णिमेचा कार्यक्रम असेल किंवा संक्रांतीचा असेल, एखादा वर्ष घ्यायचं दुसऱ्या वर्षी घ्यायचं नाही, अशा पद्धतीनं बरेच जण करतात. पण माझा स्वभाव कुणावर टीका करण्याचा नाही. एक सामाजिक दायित्व मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी जवळपास अकरा वर्ष झाले सातत्याने, मग आम्ही सत्तेत असो किंवा नसो, पण मी जनतेशी संपर्क तोडलेला नाहीये. मग लग्न असतील, मूर्ती असतील, त्यांची सुखदुःख असतील, अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम असतील, मी सातत्याने त्यांच्याबरोबर मतदारसंघात असते. आणि आता तुमच्याचकडून ते तुम्ही म्हणतायत म्हणजे जनता म्हणते की आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही जिंकू किंवा पराजय होऊ किंवा त्या ठिकाणी विजयी होऊ, पण आम्ही जनतेशी नाळ ही कधी तोडली नाही आणि तोडणार नाही. आणि त्यामुळेच जनता कुठल्याही पक्षात साहेब गेले तरी त्यांच्या पाठीशी असते. माझ्या पाठीशी अगदी लेकीप्रमाणे ही जनता पाठीशी असते आणि हे ऋण मी कधीही फेडू शकणार नाही. विशेष
तुमच्या पक्षामध्ये नवीन आलेले अमर राजूरकर म्हणतात Loha कंधार मतदारसंघ एका खासदाराला दत्तक घ्यावे असं ते म्हणतात, म्हणजे हलक्यात घेतात काय मतदारसंघ?
अत्यंत म्हणजे ते आमच्या पक्षाचेच शहर अध्यक्ष आहेत, पण ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. कारण ज्या मतदारसंघाचं नेतृत्व माननीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व माननीय चिखलीकर साहेब करतायत, यांनी कंधार लोह्याचा स्वाभिमान त्या ठिकाणी जागरूक ठेवलेला आहे. त्यामुळे कंधार लोह्यावर तर अशी वेळ आली नाही की कंधार लोह्याला कोणी दत्तक घ्यावं, कारण इथले लोकप्रतिनिधी अत्यंत सक्षम आहेत कंधार लोह्यामध्ये निधी आणण्यासाठी, कंधार लोह्याचा विकास करण्यासाठी. त्यामुळं ह्या अशा पद्धतीच्या वक्तव्याचा मी म्हणजे मला खेद वाटतो आणि मी याचा निषेध करतो.
तुम्ही निषेध केला आहे, खेद व्यक्त केला आहे, वरिष्ठांकडे तक्रार करणार का? म्हणजे तुम्ही जुने या मतदारसंघातले, स्वाभिमान आहे तुम्हाला या मतदारसंघातला.
खऱ्या अर्थाने हे असं वक्तव्य म्हणजे कंधार लोह्यातील जनतेचा सुद्धा एक प्रकारे झालेला अपमान आहे. आणि जे नव्याने प्रवेश करून भाजपमधले लोक म्हणतात की आमचा मतदारसंघ दत्तक घ्या, खरं तर त्यांच्याच बुद्धीची कीव या ठिकाणी मला वाटते. तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, लोकशाही आहे, कुणी काही मत मांडू शकतं, पण कंधार लोह्यातील जनता ही अत्यंत स्वाभिमानी आहे. कंधार लोह्यातला नेता, इथले आमदार हे अत्यंत स्वाभिमानी आहेत आणि ते अत्यंत सक्षम आहेत कंधार लोहा सांभाळण्यासाठी.
प्रणिताताई, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणूक कोणत्या पक्षातून लढणार आहात तुम्ही?
मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. निवडणुका अजून लागलेल्या नाहीत, आरक्षण अजून डिक्लेअर झालेले नाही आहेत. आणि मी मागे पण सांगितलं की आमच्या सगळ्यांचे नेते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सांगण्यावरून, यांच्या आदेशावरून मी भारतीय जनता पार्टीत आहे आणि मी निवडणूक सुद्धा भारतीय जनता पार्टीमधूनच लढवेन.